The Daily Update News.
नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे अनेक वर्षापासून नाल्याचं बांधकाम न केल्यामुळे पावसाचं पाणी घरात जाते. फैजान नगरातील नाल्याचं बांधकाम त्वरित करा, बहुजन मुक्ती पार्टीची मागणी. शहरातील फैजान नगरमधील नाल्याचे बांधकाम अनेक वर्षांपासून न केल्याने नागरिकांना रत्नापूर ठेका रोड रस्त्याच्या मार्गावरील शेतातील पाणी सतत पाऊस सुरू असल्यामुळे फैजान नगरातील नागरिकांच्या घरात जात असून या पाण्यामुळे नागरिकांना अनंत त्रासांचा सामना करावा लागतोय. फैजान नगर या ठिकाणी आजपर्यंत कोणत्याही नाल्याचं बांधकाम न केल्यामुळे दरवर्षी पूरपरिस्थिती निर्माण होतीये. नेर परिषद या नाल्या बांधकामाकडे का दुर्लक्ष करते हे कळत नाही. त्वरित या बाबीची दखल न घेतल्यास फैजान नगरातील नागरिकांसह बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल, असे नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम तथा प्रभारी दिग्रस विधानसभा यांनी प्रसिद्धी माध्यमाद्वारे कळवण्यात आले.
मी बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष तथा दारव्हा दिग्रस नेर विधानसभा प्रभारी. मी आज या ठिकाणी जे उभा आहे, मी फैजान नगर या नगरामध्ये, नेर शहरातील फैजान नगर या ठिकाणी उभा आहे. आज या रस्त्याची जी परिस्थिती आहे, ज्या नगरामधील रस्त्याची आणि नाल्यांची जी परिस्थिती आहे, ते माननीय मुख्याधिकारी साहेब नगर परिषद नेर यांना अशी मागणी आहे की या नगरातील अनेक लोकांना या पाण्याचा त्रास आहे. आठ ते दहा वर्षापासून या ठिकाणी ते वास्तव्यास आहेत, परंतु अजूनपर्यंत या नगरामधील ज्या फैजान नगरमधल्या नाल्या आहेत ते अजूनपर्यंत दुरुस्त केलेल्या नाहीत. आणि या नाल्यांचं जे पाणी आहे ते अत्यंत पावसाच्या काळामध्ये अत्यंत प्रवाहित होतात आणि त्या नाल्याचं पाणी अनेकांच्या घरामध्ये सुद्धा जाते आणि त्यामुळे अनेक नागरिकांना याची तकलीफ आहे, अडचणी आहे आणि याची त्वरित आपण दुरुस्ती करण्यात यावी. नाल्यांची दुरुस्ती अगर न केल्यास आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने या फैजान नगरमधील नागरिकांसह न नेर नगर परिषदेच्या आपल्या नेर नगर परिषदेच्या मुख्यद्वारावर आम्ही बसून आंदोलन करू, एवढंच या प्रसंगी बोलतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.